सात रस्ता परिसरात आज जे काही अतिक्रमणची कारवाई झाली ही अत्यंत चुकीची कारवाई झाली. कोणताही GR नसताना, आदेश नसताना ही चुकीच्या कारवाई केली. महापालिका ही कोणाच्या तरी प्रेशर दबावाखाली येऊन ही कारवाई केली असा आरोप एप्रिल 23 रोजी दुपारी 2च्या सुमारास माजी नगरसेवक फिरदौस पटेल यांनी केला आहे.
आज सात रस्ता येथे अतिक्रमणची कारवाई झाली आहे, अतिशय चुकीची. आणि मी म्हणते त्यांच्याकडे कुठलाही अधिकार नसताना किंवा कुठला GR नसताना किंवा कुठले त्यांचे आदेश नसताना त्यांनी आज ही चुकीची कारवाई केली आहे. गरिबावर अन्याय केलेला आहे. आज बघतो की सात रस्ता इथे म्हणजे कुठलाही रहदारीचा अडथळा नाही आहे किंवा कुणाला त्याचा त्रास पण नाही आहे. सगळं अधिकृत असताना या ठिकाणी अनधिकृतपणे महापालिकेने कारवाई केलेली आहे. हे मला वाटतं कुणाच्या तर प्रेशर खाली त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, सगळ्यांना दिसून येते की एका एका नेत्याची ऑफिस दिसण्यासाठी हे सगळं कुटाणा चाललेला आहे. इथे गरिबांचे पहिल्यापासून जवळजवळ मला वाटतं 20-25 वर्षापासून इथे त्यांची अधिकृत खोके असताना देखील ते काढलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीचा बळाचा वापर करून जर तुम्ही हे सगळं करत असाल तर अतिशय चुकीचा अन्याय झाला आहे. या ठिकाणी आपण बघितलो की जिल्हा परिषद समोरचे पण त्या ठिकाणी पण त्यांच्या अधिकृत असताना तिथे काढले. म्हणजे हे प्रशासन एका राजकीय नेत्याच्या प्रभावाखाली आणि त्यांच्या प्रेशरखाली येत आहे. तर हे चुकीचं चाललंय. आता सध्या इलेक्शनचं एवढं पिरियड असताना अशामध्ये जर तुम्ही साम दाम दंड हे सगळं यूज करून जर तुम्ही करत असाल तर नागरिक सगळ्यांनी ओळखलेलं आहे की कशा पद्धतीचा बळाचा वापर करून असं अतिक्रमण काढण्याचं काम करत आहे. मला वाटतं अतिक्रमण नव्हतंच त्या ठिकाणी, तर अधिकृत असताना देखील काढलेलं आहे. म्हणजे आम्ही आता यापुढे सगळ्यांना घेऊन आम्ही कोर्टात याची लढाई लढणार आहोत. आणि आपल्याला सगळ्यांना दिसून येत आहे की सात रस्ता हे कशासाठी प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी जे काही चाललेलं आहे ते सगळं चुकीचं चाललेलं आहे आणि आपण सगळं येऊन बघू शकता की एका नेत्याच्या ऑफिससाठी एवढा सगळा खटाटोप चाललेला आहे. नक्कीच यावर प्रशासनाला आम्ही वेठीस धरणार आहे आणि प्रशासनाला आम्ही यामध्ये आम्ही कोर्टात खेचणार आहोत.